Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
महापालिकेने विविध एकतीस संवर्गातील तीनशे दोन पदांसाठी घेतलेल्या पदभरती परीक्षेचा निकाल आठ दिवसात जाहीर होईल. गुणवत्ता यादीनुसारच थेट पदभरती होणार आहे. त्यामुळे उमेदवारांनी आर्थिक देवाणघेवाणीला बळी पडू नये, असं आवाहन महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी गुरुवारी केलंय. महापालिकेच्या तीनशे दोन पदांची भरती टीसीएस कंपनीमार्फत सुरू आहे. यासाठी पंधरा ते सतरा फेब्रुवारी या कालावधीत परीक्षा घेण्यात येणार आहे. टीसीएस कडून परीक्षार्थींच्या गुणानुसार आणि प्रवर्गानुसार गुणवत्ता यादी तयार होतीये. ही सर्व प्रक्रिया ऑनलाईन आहे. सर्व अनुषंगिक प्रक्रिया ही केवळ आणि केवळ गुणवत्तेच्या आधारावरच होणार आहे. नेमणूक होण्याबाबत कोणत्याही व्यक्तीशी आर्थिक अथवा इतर व्यवहार करू नयेत. कुणाची अशा प्रकारे फसवणूक झाल्यास त्यास मनपा जबाबदार असणार नाही. आर्थिक देवाणघेवाण करणाऱ्या मंडळींची नावे प्रशासनाला कळवावी. प्रशासन या व्यक्तींवर कायदेशीर कारवाई करेल, परंतु अशा मंडळींच्या नादाला लागून आपले आर्थिक नुकसान करून घेऊ नये, असं आवाहन आयुक्तांनी केलंय.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी किरणोदय न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.